हा मोबाईल अख्खं मार्केट खाणार आहे. आता मी असं का म्हणतोय? कारण या मोबाईलमध्ये जे फीचर आहे ना, ते आत्तापर्यंत कोणत्याही मोबाईलमध्ये आलेलं नाही आहे. तर मंडळी, हा आहे ओप्पोचा find x nine mobile. Pro नाही आहे, फक्त एक्स आहे, नाईन एक्स आहे. तर या मोबाईलच्या सुरुवातीपासून सुरुवात करूयात. या मोबाईलची जी बॉडी आहे ना, पूर्णपणे बॉक्सी टाईप आहे. जसं आयफोनची बॉडी असते, सेम आयफोनची कॉपी केलेली आहे, पण असं वाटत नाही की कॉपी केलेली आहे म्हणून. हातामध्ये घेतलं ना, एक प्रीमियस असं प्रीमियम असं फील होतं. एक जबरदस्त, असं वाटत नाही की एखादी हलकी वस्तू हातामध्ये आहे म्हणून. जबरदस्त फील होतं. आता या बॉडीमध्ये तुम्हाला इथं वर डाव्या बाजूला एक स्नॅप की नावाचं बटन दिसेल, जे आयफोनमध्ये ॲक्शन बटन आहे. सेम बटनाला यांनी स्नॅप की म्हणून असं नाव दिलेलं आहे. त्या कीला आपण कस्टमायझेशन करू शकतो, जसं की आयफोनमध्ये सायलेंट करायचं आहे, फोटो मोड ठेवायचा आहे, टॉर्च ठेवायची आहे, ट्रान्सलेट ठेवायचं, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही या बटनाला कस्टमायझेशन करू शकता. त्याच्यानंतर उजव्या बाजूला आवाज कमी जास्त करण्याचा ऑप्शन आहे. त्याच्या खाली स्क्रीन ऑन ऑफ करण्याचा ऑप्शन आहे. या मोबाईलच्या वर एक I R blaster आहे आणि सर्वात खाली यू एस बी पोर्ट आहे, जे की फोर पॉईंट वनचं आहे, म्हणजे आत्तापर्यंत आलेलं लेटेस्ट. त्याच्या साईडला मायक्रोफोन आहेत आणि त्याच्या साईडला एक स्पीकर आहे आणि त्याच्या साईडला एक सिम टाकण्याची जागा आहे. तर ही होती बॉडी. पाठीमागून पूर्ण ग्लास आहे, समोरून ग्लास आहे. समोरच्या ग्लासमध्ये गोरिला ग्लास सेवन आयचं प्रोटेक्शन आहे. आता याच्यानंतर आपण वळूयात याच्या डिस्प्लेकडे. आता याचा जो डिस्प्ले आहे ना, तो वन पॉईंट सेवन बिलियन कलरला सपोर्ट करतो. सोबतच डॉल्बी विजनला सपोर्ट करतो. त्याच्यासोबतच एच डी आर टेनला सपोर्ट करतो, H D R ten plus याला सपोर्ट करतो. आणि याच्या डिस्प्लेमध्ये जे ब्राईटनेस आहे ते छत्तीसशे नीट्स आहे, पीक ब्राईटनेस, आणि एच बी एम ब्राईटनेस अठराशे नीट्स आहे आणि जे नॉर्मल ब्राईटनेस आहे ते आठशे नीट्स आहे. याचं refresh rate zero point one गिगाहर्ट्झपासून एकशे वीस गिगाहर्ट्झपर्यंत जातं आणि जे टच रिफ्रेश रेट आहे ते दोनशे चाळीस गिगाहर्ट्झ आहे. तर याचा जो डिस्प्ले आहे ना, तो एकदम टॉप नॉच आहे. तुम्ही जर याच्या डिस्प्लेवर एखादा कॉन्टेंट बघता तर तुम्हाला फुल मजा येणार आहे. याचे जे स्पीकर आहेत ते स्पीकरसुद्धा स्टिरिओ स्पीकर आहेत आणि डॉल्बी अटमोसला सपोर्टसुद्धा करतात. यामध्ये जी पॉवर आहे ती आहे मीडियाटेक डायमेन्सिटी नऊ हजार पाचशेची. तुम्हाला आठवत असेल, गेल्या वर्षी विवोच्या एक्स टू हंड्रेड प्रोमध्ये नऊ हजार चारशेची होती आणि ती पॉवर स्नॅपड्रॅगन एट इलिटला टक्कर देऊ लागली, म्हणजे त्याच्यापेक्षा काहीतरी बेंचमार्क जास्तच देऊ लागली. तर याच्यामध्ये शंभरनं जास्त आहे, तर विचार करा की याची पॉवर किती असेल. आणि हा मोबाईल तुम्ही कुठेही यूज करा, रेंडरिंग करा, एडिटिंग करा, गेमिंग करा, स्ट्रीमिंग करा, व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, कोणत्याही फील्डमध्ये या मोबाईलला टाका, हा मोबाईल तिथून स्मूथली तुम्हाला घेऊन जाईल. असं नाही वाटणार की यार काय थोडा लॅग मारतोय, स्मूथनेस नाही आहे. सगळं काही ओके आहे, कारण की याच्यामध्ये कलर ओ एस सिक्स्टीनचं अपडेटसुद्धा आहे. म्हणजे कलर ओ एस सिक्स्टीनवर हा बेस आहे. पहिले कलर ओ एस जेव्हा वेळेस फोर्टीन होता त्यावेळेस थोडेसे जिटर होते, थोडेसे लॅग होते, पण कलर ओ एस फिफ्टीन ज्या वेळेसपासून आलं आहे त्यावेळेस कलर ओ एसमध्ये खूप जास्त इम्प्रूव्ह झालेलं आहे. आता याच्यानंतर याची जी बॅटरी आहे ती आहे सात हजार पन्नास एम एचची. म्हणजे तुम्ही जर हेवी युजर असाल तर तुम्हाला अख्खा दिवस आरामशीर काढून देतो आणि जर तुम्ही नॉर्मल युजर असाल तर दोन ते तीन दिवस डोळे लावून तुमचे निघून जातात. आणि त्या बॅटरीला चार्जिंग करण्यासाठी ऐंशी वॅटचं सुपर फास्ट चार्जरसुद्धा आहे. आता येऊयात याच्या मेन हायलाईटवर. याचा मेन हायलाईट आहे कॅमेरा. याच्या पाठीमागून तुम्हाला चार कॅमेरे भेटतात. पन्नास मेगापिक्सलचा प्रायमरी कॅमेरा, पन्नास मेगापिक्सलचा पॅरिस्कोप कॅमेरा आणि पन्नास मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड कॅमेरा. त्याच्यासोबतच दोन मेगापिक्सलचा मोनोक्रोम कॅमेरा. समोरून बत्तीस मेगापिक्सलची सेल्फी आहे आणि या सगळ्या कॅमेरा लेन्सेसमध्ये तुम्हाला फोर के सिक्स्टी एफ एसचं ऑप्शन भेटतं, त्याच्यामध्ये तुम्ही रेकॉर्ड करू शकता. सोबतच याच्यामध्ये प्रो मोड येतो, त्याच्यामध्ये तुम्ही प्रो मोडमध्ये शूटिंग करू शकता आणि त्या शूटिंगमध्ये तुम्हाला एक लॉकचं ऑप्शनसुद्धा भेटतं आणि ते जे लॉकचं ऑप्शन आहे ना ते सुद्धा अल्ट्रा वाईड लेन्स सोडली की प्रत्येक लेन्समध्ये तुम्हाला ते दिसतं आणि ते पण four K sixty F S किंवा four K one twenty F S. Four K one twenty F S जे आहे ते फक्त बॅक कॅमेऱ्यामध्ये म्हणजे बॅक कॅमेऱ्यामध्ये सपोर्ट करतं आणि समोरच्या कॅमेऱ्यामध्ये log footage four K one twenty F S support करत नाही, तिथं four K sixty F S record करतं. तर भाई सिक्स्टी एफ एस बी खूप जास्त झालं ना. याच्या अगोदर फ्रंट कॅमेऱ्याला लॉगमध्ये ऑप्शन फ्रंटला नव्हतंच, four K sixty F S होतं पण लॉग तर अजिबात नव्हतं. तर याचं जे दुसरं काही सेल्फिकेशन असेल ते असं आहे की हा फुल वॉटरप्रूफ आहे, I P sixty six आहे, I P sixty eight आहे, I P sixty nine आहे, म्हणजे तिन्ही पण फुल भरून दिलेले आहेत त्याच्यामध्ये. याच्यामधले जे स्पीकर वगैरे ते सुद्धा चांगले आहेत. परत याचं जे ब्लूटूथ आहे ते सिक्स आहे, वायफाय सेवन आहे. तर अशी कोणतीच गोष्ट नाही जी याच्यामध्ये नाही आहे. तर एकच जर तुम्हाला कोणी म्हणलं की भाई हां या मोबाईलमध्ये हे नाही आहे, तर त्याच्या तोंडावर हा मोबाईल फेकून मारा की भाई याच्यामध्ये सगळं आहे, तुला जे पाहिजे ना सगळं आहे. अमोलेड डिस्प्लेपासून प्रीमियम कॅमेरापर्यंत. आता याची किंमत अशी ठराविक नाही आहे की या या किमतीवर हा येऊ शकेल, पण साठ हजारापासून सत्तर हजारापर्यंत हा मोबाईल येऊ शकेल. आणि हा मोबाईल दोन वेरियंटमध्ये लॉन्च होणार आहे, एक बारा दोनशे छप्पन जी बी आणि एक काय समोरचं काय असतं सोळा पाचशे बारा जी बी असं काहीतरी असते वाटतं, त्याच्यामध्ये हा लॉन्च होणार आहे. तर हा आवडला तर याला घ्या, चांगला मोबाईल आहे. आणि खास सगळ्यात मेन गोष्ट आणि सगळ्यात प्रीमियम गोष्ट, याच्या कॅमेरासोबत हसलब्लॅडनं कोलॅबरेशन केलेलं आहे. तर हा होता ओप्पो फाइंड एक्स नाईन. कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा.